नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा दोन हजार फेब फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेच्या संदर्भातील Important question आपण अभ्यासतोय. आणि आज प्रकरण क्रमांक दोन एकोणावीसशे एक्क्याण्णव नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या, ज्यामध्ये जागतिकीकरण ही संकल्पना प्रामुख्याने विचारात घेतलेली आहे, त्यानंतर झालेल्या संकल्पना आणि समस्यांचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. प्रकरण क्रमांक दोन आहे, आपल्याला सर्वांना माहिती हे प्रकरण आहे इयत्ता बारावी राज्यशास्त्र या विषयामधील. तर आज आपण राज्यशास्त्र या विषयातल्या प्रकरण दोनच्या संदर्भातील Important question पाहणार आहोत, ज्यामध्ये ह्या प्रकरणानुसारच आपण फक्त प्रश्नांचा विचार करणार आहोत आणि प्रश्नपत्रिका आत्तापर्यंत जेवढे काही झालेले आहेत त्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचा विचार ह्या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे बोर्ड परीक्षा ज्या झालेल्या आहेत त्यामध्ये हे प्रकरण एकोणावीस ते वीस मार्कांसाठी विचारण्यात येतं. तर मला वाटतं एकोणावीस मार्क या प्रकरणासाठी आहेत आणि आत्तापर्यंत झालेले जेवढे काही प्रश्नपत्रिका आहेत म्हणजे ऑक्टोबर एकवीसमधले असेल, फेब्रुवारी बावीसमधले असेल, जुलै बावीसमध्ये असेल, फेब्रुवारी तेवीस आणि जुलै तेवीसमध्ये ज्या काही पाच बोर्डच्या प्रश्नपत्रिका ह्या नवीन सिलेबसवरती आत्तापर्यंत झालेल्या आहेत, त्यामध्ये ह्या प्रकरणावरती कोणते प्रश्न विचारण्यात आले, किती मार्काला विचारण्यात आले आणि ते कशा पद्धतीने प्रश्न होते, या सगळ्यांचा विचार करून आपण Important question विचारात घेणार आहोत. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि त्यानंतर जर व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून यानंतर जे काही आपण असेच इम्पॉर्टंट I am P क्वेश्चनचे video बनवणार आहेत त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि तुम्हाला बोर्ड परीक्षेची चांगली तयारी करता येईल. मित्रांनो, यापूर्वी आपण प्रकरण एकच्या संदर्भात देखील असाच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अर्थशास्त्र विषयाच्या संदर्भात आपण अपलोड केलेले आहेत, इंग्रजी विषयांच्या संदर्भातले Important question अपलोड केलेले आहेत. त्यानंतर Marathi असेल, इतर विषय आहेत राहिलेले, इतिहास असेल, सहकार असेल, याही विषयांच्या संदर्भात असे क्वेश्चन आपण अपलोड करणार आहोत. मित्रांनो, ऑक्टोबर एकवीसमध्ये जे काही प्रश्नपत्रिका झाली त्यामध्ये ह्या प्रकरणाचा विचार केला तर योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा, एक मार्क, सकारण ओळखून विधान पूर्ण करायचं, कारण ओळखून एक मार्काचा प्रश्न, गटात न बसणारा एक मार्काचा प्रश्न, असे प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारण्यात आलेले होते. तर चुकीबरोबरचा चार मार्काचा, सहसंबंध तीन मार्क, स्वमत चार मार्क आणि ऐंशी ते शंभर शब्दातील उत्तर असलेला दीर्घोत्तरी प्रश्न पाच मार्काचा या प्रकरणावरती विचारण्यात आलेला होता. त्यानंतर मार्च बावीसचा जर विचार केला तर पर्याय निवडा, चुकी चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा, कारण निवडा, समर्पक संकल्पना सांगा, हे एक मार्काचे प्रश्न. तर चुकीबरोबर सहसंबंध आणि शंभर ते सॉरी एकशे पन्नास ते दोनशे शब्दांमध्ये जो प्रश्न असतो दीर्घोत्तरी दहा मार्काचा, तो ह्या प्रकरणावरती मार्च बावीसमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आलेले होते. त्यानंतर जुलैला पुन्हा जी परीक्षा झाली बावीसमध्ये, त्यामध्ये योग्य कारण निवडा, गटात न बसणारे शब्द हे दोन प्रश्न एक मार्काचे विचारण्यात आले. तर सहसंबंध पूर्ण करा, स्वमतावरती चार मार्काचा एक प्रश्न ह्या ठिकाणी विचारण्यात आला आणि एकशे पन्नास ते दोनशे शब्दातला दीर्घोत्तरी दहा मार्काचा प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारण्यात आलेला होता. तर मार्च तेवीस म्हणजे पाठीमागच्या वर्षी जी प्रश्नपत्रिका झाली त्यामध्ये योग्य पर्याय निवडा, चुकीची दोरी दुरुस्त करा, समर्पक संकल्पना आणि गटात न बसणारा यांसारखे एक मार्काचे प्रश्न, तर स्वमतचा चार मार्काचा आणि एकशे पन्नास ते दोनशे मार्काचा जो दीर्घोत्तरी प्रश्न तो दीर्घोत्तरी प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारण्यात आलेला होता. तर याचा अर्थ मित्रांनो, दीर्घोत्तरी प्रश्न ह्या प्रकरणातले इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचे आहेत, याचा अभ्यास तुम्हाला करून ठेवावा लागेल. त्यावरती दीर्घोत्तरी प्रश्न तीन वेळेस या प्रकरणावरतीच विचारण्यात आलेले होते. त्यानंतर जुलै तेवीसमध्ये जी आत्ता परीक्षा झालेली आहे त्यामध्ये पर्याय योग्य पर्याय निवडा, चुकीची जोडी दुरुस्त करा, सकारण सांगा आणि समर्पक संकल्पना यांसारखे एक मार्काचे प्रश्न, तर चुकीबरोबर सहसंबंध पूर्ण करा, स्वमत आणि ऐंशी ते शंभर शब्दातलं उत्तर पाच मार्काचा प्रश्न. अशा प्रकारचं एकंदरीत स्वरूप ह्या आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिकेमध्ये ह्या प्रकरणाच्या संदर्भात पाहायला मिळतं आहे. यावरून आपल्या लक्षात येईल पाच आणि दहा मार्क यापैकी कुठेतरी एक प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारला जातो. स्वमतचे प्रश्न येतात, सहसंबंधांचे प्रश्न येतात आणि चुकीबरोबर देखील विचारले जातात. तर ह्या सगळ्याचा विचार करून आपण यावर्षी कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा त्याचा अभ्यास करूयात. मित्रांनो, प्रथम चुकीबरोबर सकारण स्पष्ट करा जो दोन मार्काला एक प्रश्न असतो, तर त्यावरती एक प्रश्न ह्या मार्क ह्या प्रकरणावरती येऊ शकतो. तर कोणते महत्त्वाचे आहेत ते पाहूयात. सुरुवातीला मी बोर्डामध्ये खूप वेळा रिपीटर ह्या पाच प्रश्नपत्रिकांमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहेत ते देत असतो आणि नंतर त्याच्यासोबत अजून कुठले करायचे तेही ह्या ठिकाणी इन्क्लूड केले जातात. तर पहा, पहिला महत्त्वाचा प्रश्न आहे जागतिकीकरणाने बाजारपेठी अर्थव्यवस्था ही संकल्पना आणली. मग बरोबर आहे की चूक आहे विधान, ते सकारण आपल्याला द्यायचं आहे. बा जागतिकीकरणाने बाजारपेठी अर्थव्यवस्था ही संकल्पना आणलेली आहे का? दुसरा आहे जागतिकीकरणात बिगर सरकारी संस्थांचे महत्त्व कमी झालेले आहे, हे विधान बरोबर आहे की चूक आहे? त्यानंतर तंत्रज्ञानातील सर्वात महत्त्वाची क्रांती ही इंटरनेट होती, हे विधान बरोबर आहे की चूक आहे? चौथा आहे भांडवल गुंतवणूक हा अर्थव्यवस्थेचा सर्वात महत्त्वाचा घटक आहे, कारण हे सगळं प्रकरण जागतिकीकरणावरती असल्याने जागतिकीकरणाशी संबंधित घटक ह्या ठिकाणी विचारात घेतले जातात. भारतातील सहकारी चळवळ बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या वर्चस्वाला उत्तर देऊ शकते, बरोबर आहे की चूक आहे? विधानं पाहून घ्या, उत्तर पाहून घ्या, जेणेकरून जर याच्यातला प्रश्न आला तर सहज तुम्हाला सोडवता येणार आहे. तर मित्रांनो, हे होते चुकी बरोबरचे प्रश्न. याही व्यतिरिक्त इतर प्रश्न असतील, परंतु माझ्या दृष्टीने हे थोडेसे महत्त्वाचे प्रश्न वाटत आहेत, तर ह्या प्रश्नांचा अभ्यास आपण करावा. त्यानंतर आहे सहसंबंध स्पष्ट करा. तीन गुणांचा जो एक प्रश्न असतो तोही या प्रकरणावरती विचारला जाण्याची शक्यता आहे. तर यामध्ये सहसंबंध आहेत ते म्हणजे जागतिकीकरण आणि संस्कृती या दोघांचा संबंध. तीन मार्काचे आहेत तर तीन मुद्दे आपल्याला प्रत्येक सहसंबंधात लिहावे लागतात. त्यानंतर जागतिकीकरण आणि तंत्रज्ञान, गॅट करार आणि जागतिक करार ह्या दोघांमधला संबंधही विचारला गेलेला आहे, विचारला जाऊ शकतो पुन्हा. चार आहे भारतीय अर्थव्यवस्था आणि परकीय गुंतवणूक किंवा विदेशी गुंतवणूक असंही म्हटलं जाऊ शकतं. त्यानंतर पाच आहे जागतिकीकरण आणि राष्ट्रीय अर्थव्यवस्था. तर अशा प्रकारचे एक पाच सहसंबंध ह्या ठिकाणी आहेत, पाहून ठेवा जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित उत्तर त्याचं देता येईल. त्यानंतर आहे नेक्स्ट पुढचा प्रश्न स्वमत लिहा. चार मार्काचा प्रश्न असतो, तर चार मार्कामध्ये आपल्याला अभ्यास करून ठेवावा लागेल तो म्हणजे सहभागी राज्य समाजासाठी हितकारक आहेत, तुम्हाला काय वाटतं त्याच्या संदर्भात. त्यानंतर दुसरं आहे जागतिकीकरणामुळे ग्राहकांना दर्जेदार वस्तू व सेवा मिळतात. तिसरं आहे तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे जागतिकीकरणाला प्रचंड वेग आलेला आहे. त्यानंतर चार एकोणीसशे नव्वद नंतर व्यापार या संकल्पनेत झालेले बदल. आणि पाच जागतिकीकरण ही राष्ट्रीय अर्थव्यवस्थेची जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडण्याची प्रक्रिया आहे. तर असे स्वमतचे काही प्रश्न आहेत की ज्याचा अभ्यास तुम्ही करून ठेवा, यामधलाही प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. आत्ताचा जो काही सद्यस्थितीचं वातावरण आणि जागतिकीकरण इतर देशांशी जोडले जाणं ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर ह्या महत्त्वाच्या संकल्पना वाटत आहेत की ज्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. यानंतर मित्रांनो पाच मार्काचा दीर्घोत्तरी प्रश्न आहे, त्यामध्ये जागतिकीकरणाचा सामाजिक व सांस्कृतिक घटकांवरती काय परिणाम झालेला आहे. तर ऑलरेडी आपल्याला या प्रकरणामध्ये जागतिकीकरणाचाच सगळा अभ्यास असल्याने जागतिकीकरणाचे परिणाम दिलेले आहेत, आर्थिक आहे, सांस्कृतिक आहे, राजकीय आहेत. तर हे सगळे घटक जर अभ्यासले तर मग कुठल्याही घटकावरती प्रश्न विचारला तर तुम्ही सांगू शकाल. दुसरं आहे जागतिकीकरणाच्या सकारात्मक व नकारात्मक बाजू कोणत्या. पाच मार्काचा जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा कुठल्या तरी एका घटकावरती प्रश्न येईल, जागतिकीकरणाची सकारात्मक बाजू सांगा किंवा जागतिकीकरणाच्या नकारात्मक बाजू सांगा, पण दोन्ही करून ठेवा. प्रश्न कुठेही येऊ द्यात, हाच प्रश्न जसं जसं दहा मार्कामध्ये पण विचारला जाऊ शकतील, कारण सकारात्मक नकारात्मक दोन्ही बाजू तुम्हाला लिहिता येतील. त्यानंतर आहे तंत्रज्ञानातील बदलांचे विवरण स्पष्ट करा. तंत्रज्ञान आणि जागतिकीकरणाच्या संदर्भातला ह्या ठिकाणी तुम्हाला विवरण लिहावं लागेल. त्यानंतर जागतिकीकरणानंतर व्यापार क्षेत्रात घडून आलेले बदल विशद करा. हे बदल देखील आपल्याला महत्त्वाचे आहेत. बदलांच्या संदर्भातलेही एक चार पाच मुद्दे त्या ठिकाणी होते, ते तुम्ही अभ्यासले तर लक्षात येऊन जाईल. त्यानंतर आहे जागतिकीकरणाच्या युगात मानवाधिकाराचे मानवाधिकाराचे संरक्षण हा एक महत्त्वाचा विषय बनलेला आहे. याचा एक मुद्दा स्पेशल आपल्याला पुस्तकात पाहायला मिळतो, तो तो पाहून घ्या. सगळे हे घटक जागतिकीकरणाशी रिलेटेड असणारे परिणाम करणारे घटकच आहेत. अभ्यास जर सगळ्या घटकांचा करून ठेवला, त्याचे पॉईंट आऊट केले तर तुम्हाला हे प्रश्न सोडवायला काही अवघड जाणार नाही आहेत दोन्ही ठिकाणी, म्हणजे ह्या दीर्घोत्तरी दहा मार्काच्या प्रश्नातही आणि दीर्घोत्तरी पाच मार्काच्या प्रश्नातही. तर दहा मार्काला कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात, इथं पाच गुण लिहिले पण दहा गुण आवश्यक होते त्या ठिकाणी. दहा गुणामध्ये असं विचारलं जाईल की जागतिकीकरणाचे परिणाम स्पष्ट करा खालील मुद्द्यांच्या आधारे. तर मुद्दे दिले जातील ज्यामध्ये आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, विचारप्रणाली आणि तंत्रज्ञान. तर असे जागतिकीकरणावरती परिणाम करणारे ह्या प्रकरणात मी सांगितलं की हे सगळे मुद्दे स्पष्ट केलेले आहेत. तर यांची माहिती व्यवस्थित तुम्ही पॉईंट आऊट करा, म्हणजे पाहिजे तेवढे त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला करता येऊ शकतं. दुसरा प्रश्न विचारण्यात येऊ येऊ शकतो की जागतिकीकरणाच्या संदर्भातील राजकीय घटक स्पष्ट करा, फक्त राजकीय घटक, कारण राजकीय घटकांचा जर मुद्दा पाहिला तर त्याच्यातही काही एक तीन चार मुद्दे आपल्याला दिसून आलेले होते, ज्यामध्ये लोकशाहीचे महत्त्व, राज्यांचे स्थान, बिगर राजकीय घटक आणि मानवी घटक, तर असे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये. त्या मुद्द्यांच्या आधारे तुम्ही हे घटक स्पष्ट करू शकता. तर या सारखे प्रश्न आहेत की जे ह्या प्रकरणामध्ये महत्त्वाचे होते. तर मित्रांनो, ह्या सगळ्या प्रश्नांचा अभ्यास करून ठेवा आणि एक मार्काचे जे प्रश्न आहेत ते धड्यांखाली जे स्वाध्याय आहेत त्याच्यातले प्रश्न पहा. गाईड नवनीतमधले जे काही तुम्हाला एक मार्काचे प्रश्न मिळते ते सगळे पाहून ठेवा. एक मार्काचे प्रश्न वाचायला वेळ जात नाही, समजून घ्यायलाही वेळ जाणार नाही. वाचल्यानंतर कळून जाईल की प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो, कोणता प्रश्न येऊ शकतो. हे सगळे प्रश्न पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक मार्काच्या प्रश्नांची उत्तरं लिहिता येतील. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.